वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा आणि पाणीपुरवठ्याच्या समस्येविरोधात शिवसेनेच्या वतीनं बदलापुरातील महावितरण आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. शिवसेनेचे शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी मडकं फोडून प्रशासनाच्या भोंगळ कारभाराचा निषेध केला. गेल्या काही दिवसांपासून badlapur शहरात वारंवार वीज पुरवठा खंडित होतोय, तसंच अनेक भागात पाणीपुरवठ्याच्या समस्या आहेत. याचा जाब विचारण्यासाठी शिवसेनेच्या वतीनं badlapur बाजारपेठ ते महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात मोठ्या संख्येनं महिला सहभागी झाल्या होत्या. मोर्चेकऱ्यांनी प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करत संताप व्यक्त केला. यावेळी शिवसेनेच्या शिष्टमंडळानं दोन्ही विभागाच्या अधिकाऱ्यांची भेट घेत बदलापुरातील वीज आणि पाणीपुरवठ्याच्या समस्यांचा पाढा वाचला. बुधवारपर्यंत महावितरण आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण प्रशासनानं आपला कारभार सुरळीत करावा, तसंच जे अधिकारी दिलेलं आश्वासन पाळणार नाहीत त्यांना घरी पाठवण्याची व्यवस्था करू, असा इशाराच यावेळी शहराध्यक्ष वामन म्हात्रे यांनी दिला.
बघा, आम्ही महायुती सरकारमधील एक शिवसेना सत्तेचा घटक पक्ष आहे आणि हे जे अधिकारी आहेत हे सुद्धा आमचे घटक पक्षाचेच अधिकारी आहेत. तर नक्कीच जर या दोघांचा समन्वय जर आपण साधला तर बदलापूरमध्ये विजेची आणि पाण्याची समस्या उद्भवणार नाही. खरे काही लोकप्रतिनिधी त्यांची ही जबाबदारी आहे, पण ते नेहमी मला वाटतं स्वतःच्या कामामध्ये व्यस्त असतात, त्यामुळे त्यांना अशी मीटिंग घेण्यासाठी टाईम भेटला नसेल. म्हणून आज शिवसैनिकांनी सर्व एकत्र येऊन या जन आक्रोश मोर्चा निमित्ताने या दोन्ही अधिकाऱ्यांना एकत्र आणलं आणि आज तुम्ही बघाल का त्यांनी सकारात्मक उत्तरं आम्हाला दिलेली आहेत की शुक्रवारपर्यंत आनंदनगरचा जो फीडर आहे तो कार्यान्वित करून वीज पुरवठा आम्ही सुरळीत करणार आहोत. आणि जे जांभूळ MIDCवरनं सोनवली फीडरला एक नवीन अंडरग्राऊंड केबलिंगचं काम चालू आहे. मी नेहमीच त्या सुराटकर साहेब असो, काटकर साहेब यांच्याशी पाठपुरावा करत असतो. त्याचं एक 8 किलोमीटरचं काम बाकी आहे, तिथं त्यांना काही समस्या असल्या तर शिवसेनेच्या माध्यमातून त्यासुद्धा पूर्ण करतील. आणि जर ते जांभूलचा फीडरसुद्धा एक केला तर अल्टरनेटिव्ह जी आज लाईट जाते तर वॉटर सप्लायला त्या तिकडनं सुद्धा एक कनेक्शन त्यातनं देण्यात येईल. आणि मला वाटतं नक्कीच ही गोष्ट आज सर्व जनतेसमोर काटकर साहेबांनी आणलेले आहेत आणि मला वाटतं ते चांगले अधिकारी आहेत. नक्कीच याच्यातनं वारंवार आपल्या सर्व अधिकाऱ्यांशी समन्वय साधून बदलापूरचा लाईट पुरवठा खंडित होणार नाही यासाठी काळजी घेतील असं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेले आहे.